संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या मतदारसंघातील प्रमुख मतदारसंघ म्हणजे ठाणे लोकसभा, जिथून उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडण्याची चर्चा आणि महत्त्वाचं असं ठाणे शहर म्हणून ओळखलं जाणारं ठाणे लोकसभा मतदारसंघातून राजन विचारे हे ठाकरेंचे शिलेदार आणि शिंदेंचे नरेश म्हस्के यांच्यात लढत झाली. याकडे राज्याचं लक्ष असं लागून राहिलं होतं की यामध्ये काय होणार, परंतु या निकालाविषयक एक महत्त्वाची माहिती अशी आली आहे. येथील जनतेने मशाल पेटवलेली दिसत आहे. नवी मुंबईतील दोन मतदारसंघ, ठाण्यातील तीन मतदारसंघ आणि मीरा भाईंदरमधील एक मतदारसंघ असे सहा मतदारसंघ असलेला आणि भाजपाचं प्रभुत्व एकनाथ शिंदे भाजपासोबत गेल्यानंतर वाढलेला हा मतदारसंघ एकनाथ शिंदेंनी नरेश म्हस्के या अनुभव नसलेल्या उमेदवाराला लोकसभा उमेदवारी दिल्यानंतर भाजपाचे नवी मुंबईतील महत्त्वाचे नेते गणेश नाईक हे नाराज झाले होते. गणेश नाईकांची समजूत काढल्यानंतर त्यांनी प्रचारास सुरुवात केली, मात्र ते मनाने भाजपासोबत नरेश म्हस्के यांच्यासोबत नव्हते. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा नवी मुंबईतील सर्वांनी मशाल हे बटन दाबल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे राजन विचारे यांना नवी मुंबईतून जास्तीत जास्त लीड भेटू शकते. तसेच ठाणे शहरातील राजन विचारे हे काही वर्षापूर्वी आमदार असलेल्या ठाणे शहरातून त्यांना लीड मिळू शकते, मात्र इतर ठिकाणी नरेश म्हस्के यांना लीड मिळू शकते. तसेच मीरा भाईंदर येथील मुस्लिम समाज असेल किंवा राजन विचारे यांचं काम असेल यावर ते तिकडूनसुद्धा लीड मिळवतील. तसेच नवी मुंबई आणि ठाणे शहरातील दलित तसेच मुस्लिम मत मुस्लिम मतदारांनीसुद्धा उद्धव ठाकरे यांना साथ देत मशालीचं बटन दाबल्याची चर्चा आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत जरी राजन विचारे यांचं ठाणे लोकसभेत पक्षाच्या मानाने मोठं स्थान नसलं तरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेली सहानुभूती तसेच दहा वर्ष राजन विचारे यांनी केलेली कामं त्यावर ते जवळजवळ पन्नास ते साठ हजारच्या लीडने निवडून येऊ शकतात असा राजकीय पत्रकारांचा अंदाज आहे. ठाणे शहरातून कमी झालेलं मतदान तसेच नवी मुंबईतून जास्तीत जास्त उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी केलेलं काम त्यामुळे त्यांना येथे चांगली लीड मिळू शकते. फक्त ठाणे शहरात नरेश म्हस्के यांना लीड मिळू शकते, तरीही राजन विचारे यांचा एकतर्फी विजय होईल असं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ठाणे शहराचा ठाणेदार कोण बनेल, राजन विचारे की नरेश म्हस्के? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.